नमस्कार शेतकरी मित्रांनो, आर के भूपती यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये अळी आणि रस शोषण किडीचे नियंत्रण करणाऱ्या कीटकनाशकबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. Ampligo इन्सेक्टिसाइड सर्व प्रकारच्या पिकांचे विविध प्रकारच्या किडीपासून आणि रस शोषण किडीपासून संरक्षण करते. Ampligo कीटकनाशकाची पिकावर फवारणी केल्यावर लगेच त्याचा परिणाम होतो. पिकातील अळी आणि अंडी नियंत्रित करू शकता. कंपनीचे नाव सिंजेंटा. Ampligo हे कीटकनाशक सिंजेंटा कंपनीचे असून Ampligo इन्सेक्टिसाइड्समध्ये क्लोरोट्रेनिलीप्रोल दहा टक्के आणि लॅम्बडा सायलोथ्रिन पाच टक्के झेड सी असे हे दोन घटक आहेत. Ampligo हे ब्रॉड स्पेक्ट्रम कीटकनाशक आहे. कीटनाशक नियंत्रण. पिकावर Ampligo कीटकनाशकाचा सर्व प्रकारच्या अळ्या जसे की बोंडअळी, फळं पोखरणारी अळी, खोड पोखरणारी अळी, पाने गुंडाळणारी अळी, तंबाखू अळी इत्यादी अनेक लहान मोठ्या अळ्यांचे नियंत्रण करते. तसेच कीटकनाशक मावा, तुडतुडे, थ्रिप्स, कोळी यासारख्या रस शोषण किडीचे देखील नियंत्रण करते. हे कीटकनाशक अळी व रस शोषण करणाऱ्या किडींचे सहज आणि प्रभावीपणे नियंत्रण करते. शिफारस पिके सोयाबीन, वांगी, मिरची, कोबी, बटाटा, धान्य, कापूस, हरभरा, मका, तूर, हरभरा आणि इतर भाजीपाला पिकासह सर्व प्रकारच्या पिकांमध्ये Ampligo इन्सेक्टिसाइड वापरू शकता. प्रभावी कालावधी. Ampligo इन्सेक्टिसाइड या कीटकनाशकाचा परिणाम फवारणीनंतर पंधरा ते वीस दिवसापर्यंत पिकावर राहतो. फवारणीसाठी सर्वोत्तम वेळ. फवारणी करताना तापमान पस्तीस अंश सेल्सिअसपेक्षा कमी असेल तेव्हाच तुम्ही पिकावर या कीटकनाशकाची फवारणी करावी. हे कीटकनाशक जास्त तापमानात योग्य प्रकारे काम करत नाही. वेळेबद्दल सांगायचे झाले तर तुम्ही संध्याकाळी चार नंतर फवारणी केली तर तुम्हाला Ampligo फवारणीचा शंभर टक्के फायदा होईल. Ampligo प्रति पंधरा लिटर पंप आठ मिली किंवा प्रति एकरी ऐंशी मिली प्रमाणात फवारणी करावी. पॅकिंग आणि किंमत याचा विचार करता आठ मिली सातशे एकोणऐंशी ते दोनशे मिली एकोणीसशे नव्याण्णवमध्ये मिळून जाईल. अशाच प्रकारचे नवनवीन शेतीविषयक माहिती व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या आर के भूपती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय किसान.